गटर योजना के खिलाफ में एक जन आंदोलन शुरू होगा. उससे समस्या बहुत बढ़ती नजर आ रही, कम नहीं नजर आ रही. बरसात के मौसम के अंदर वो रोड खोद के डाल दे रहे हैं. रोड खोदने के बाद में उसको मुरम नहीं डालने की व्यवस्था नहीं है, छोटी छोटी गलियां हैं, तो ये कब तैयारी होंगी? मैं आज भी आपके चैनल के माध्यम से कहता हूं कि जिस रोड का वर्क ऑर्डर इशू नहीं है, जो रोड सैंक्शन नहीं है, हम वहाँ पे गटर योजना का काम चालू नहीं होने देंगे.
नमस्कार, मी नेहा. आर आर सी नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक आर आर सी ब्रॉडबँड, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
जनता भाजी बाजारात जाता की आजार विकत घ्यायला? मुख्य बाजारात कमालीची अस्वच्छता, दुर्गंधी. महापालिका यंत्रणेचे बाजाराकडे कायम दुर्लक्ष. शहरातील जुने बस स्थानक बनले गटार. प्रवाशांना धड उभे राहण्यासाठी जागा नाही. निवारात सुद्धा घाण साचलेली दिसते. ग्रामीण भागात शेतरस्त्याची स्थिती बिकट. शेतकऱ्यांना शेतात जाणे झाले कठीण. संबंधित विभागाचे मात्र अक्षम्य दुर्लक्ष. केनवड प्राथमिक आरोग्य केंद्रात गळक्या छताखाली रुग्णांवर उपचार. प्रशासन ढिम्म असून असुविधेचा सामना करणाऱ्या रुग्णांचे हाल. वरिष्ठांनी लक्ष देऊन समस्या तातडीने दूर करण्याची गरज. भाजपच्या निवडणूक आयोगाकडे मुख्य तक्रारी. मतदार यादीत अनेक मतदारांची नावे अनेकदा नोंदवल्याचा आरोप. या बनावट मतदारांची नावे यादीतून वगळण्याची मागणी. आता सविस्तर बातम्या. पावसाळ्यात साथीचे आजार पसरतात, त्यामुळे स्वच्छतेकडे लक्ष देणे आवश्यक असते. परंतु महापालिका यंत्रणा शहर स्वच्छता, विशेष करून जनता भाजी बाजारातील साफसफाईकडे दुर्लक्ष करताना दिसते. त्यामुळे बाजारात आपण भाजी खरेदी करायला जातो की आजार विकत घ्यायला जातो असा प्रश्न पडला आहे. जनता भाजी बाजार शहरातील मुख्य बाजार असल्याने शहरातील नागरिक मोठ्या संख्येने खरेदीसाठी येतात. पावसाळ्यात तर चिखल, साचलेला कचरा, मोकाट जनावरे, दुर्गंधी यामुळे बाजारात पाय ठेवावा की नाही असा प्रश्न पडतो. या भागातील समस्या नवीन नाही. नागरिक संताप व्यक्त करतात, परंतु महापालिका यंत्रणा याकडे लक्ष देत नाही. नागरिकांच्या आरोग्याचा विचार करून बाजारात चांगले वातावरण राहणे आवश्यक आहे. याकडे दुर्लक्ष होऊ नये अशी शहरवासियांची महापालिका प्रशासनाकडे अपेक्षा आहे.
और ये जो यहाँ का रास्ते की समस्या है, बहुत तकलीफ हो रही है पानी आने से। रोड रास्ता खराब है, लोगों को आने जाने की बहुत प्रॉब्लम हो रहा है। यहाँ प्रशासन का काम है, इस पर ध्यान दे। इतना बड़ा बाजार है ये, यहाँ से हर जिलों में माल जाता है, लेकिन प्रशासन कोई ध्यान नहीं दे रहा है इस पर। बहुत तकलीफ जा रही है, यहाँ लोग गिर रहे हैं, एक्सीडेंट हो रहा है। हमारा निवेदन है कि बस प्रशासन इस पर थोड़ा सा ध्यान दे।
अकोल्यातील जुन्या बस स्थानकावरून ग्रामीण परिसराकडे जाणाऱ्या बसेस सोडल्या जातात. मागील दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाने बसस्थानक परिसराची अगदी दुर्दशा करून ठेवली आहे. संपूर्ण परिसरात पावसाचे पाणी व चिखल साचल्याने या बसस्थानक परिसराला गटाराचे स्वरूप प्राप्त झाले आहे. परिसरात दुर्गंधी आहे, त्यामुळे प्रवाशांचे आरोग्य धोक्यात येत आहे. या बसस्थानकावर ग्रामीण परिसरातून येणारे विद्यार्थी, शेतकरी तसेच शासकीय रुग्णालयात उपचारासाठी येणारे रुग्ण व त्यांचे नातेवाईक यांचा अधिकतर समावेश असतो. बसस्थानकात सर्वत्र चिखल साचल्याने या प्रवाशांना कुठे उभे राहावे हा मोठा प्रश्न पडत आहे. कारण बस स्थानकामधील यात्री निवाऱ्यात सुद्धा सर्वत्र घाण साचलेली आहे. या ठिकाणी मोकाट श्वान, मोकाट जनावरे तसेच भिकाऱ्यांचे वास्तव्य असल्याने तेथे कोणतीही उभे राहण्यास धजावत नाही. शहरातील इतक्या मध्यवर्ती व महत्त्वपूर्ण जागेवर हे जुने बस स्टँड असल्यावरही प्रवाशांना कुठलीही सुविधा नसल्याने प्रवाशांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. हे पाहता डेपो व्यवस्थापनाने याकडे लक्ष देणे गरजेचे झाले आहे. अकोला जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये, विशेषतः ग्रामीण भागात शेतात जाण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या शेतरस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. अशाच एका शेतरस्त्याची बिकट अवस्था दाखवणारा व्हिडिओ समोर आला आहे. पावसामुळे रस्त्यावर मोठा चिखल झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतात ये जा करणे तसेच ट्रॅक्टर वाहन बाहेर काढणे खूप कठीण झाले आहे. अकोला जिल्ह्यातील तामसी बटवाडी शेत रस्त्यावरील ही दयनीय अवस्था आपल्याला पाहायला मिळेल. अनेक शेतकऱ्यांचे या रस्त्यावर ट्रॅक्टर चिखलातून फसत आहे, तर काही ट्रॅक्टर अजूनही तिथेच उभे आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता पावसात शेती करणे कठीण झाले. या समस्याकडे जिल्हा प्रशासनाने दखल घ्यावी अशी मागणी आता शेतकरी करत आहेत. पावसाळ्यापूर्वी ही कामे केली जावी अशी मागणी वारंवार केली गेली होती, परंतु त्याकडे दुर्लक्ष झाले असा आरोप केला जात आहे.
मी एक शेतकरी, या गावचा शेतकरी असून हा बटवाडी ते तामशी हा अ, शेतरस्ता आहे. या शे शेतरस्त्याला लागून समोर नऊ गावं नऊ गावं या रस्त्याला जुळलेले आहेत. तरी ह्या शे शेतरस्त्याची दुरवस्था आहे, याच्यामुळे शेतकऱ्याला होणारा जो त्रास आहे, शेतकऱ्याचा त्रास याच्यामध्ये शेतकऱ्याची पेरणी असो, याच्यामध्ये शेतकऱ्याची डवरणी असो, याच्यामध्ये शेतकऱ्याची फवारणी असो, याच्यामध्ये शेतकऱ्याचा माल काढणं असो, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे या ह्या रस्त्याच्या दुरवस्थेमुळे हे जे काही होत आहे याच्यामध्ये प्रत्येक गोष्ट डिले होत आहे. तर ते जे काही हा या रस्त्याची दुरवस्था असल्यामुळे ह्या गोष्टी अवेळी झाल्यामुळे शेतकऱ्याच्या पिकामध्ये पन्नास टक्क्याची जवळजवळ पन्नास टक्क्याची घट येत आहे असं म्हटलं तरी चालेल.
गेल्या काही दिवसांपासून सतत पाऊस पडत असल्याने रिसोड तालुक्यातील केनवड येथील आरोग्य केंद्राच्या छताला गळती सुरू झाली आहे. चक्क गळक्या ठिकाणी भांडे ठेवावे लागत असून या छताखाली पाणी टपकत आहे. त्यामुळे रुग्णांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. मात्र याकडे आरोग्य विभाग दुर्लक्ष करत आहे. नागपूर मुंबई महामार्गावर असलेल्या रिसोड तालुक्यातील केनवड येथे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. या आरोग्य केंद्रात गळक्या छताखाली रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार सुरू आहे. केनवड आरोग्य केंद्रांतर्गत जवळपास पंधरा ते सोळा खेडे जुळलेले आहेत. दरम्यान येथील गोरगरीब रुग्णांना गळक्या छतामध्ये पावसाचे पाणी टपकत असताना उपचार करावा लागत आहे. याशिवाय आरोग्य केंद्रातील अनेक खोल्यांमधून पावसाळ्यांमध्ये छतामधून सर्व खोल्यांमध्ये पाणी गळते आहे. तसेच छताला सर्व बाजूंनी भेगा पडलेल्या असून रुग्णांना गळक्या आरोग्य केंद्राखाली उपचार करावे लागत आहे. अनेक वेळा या आरोग्य केंद्राची दुरुस्तीची मागणी करून देखील याकडे आरोग्य प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे उपचारासाठी आलेल्या रुग्णांचे आणि त्यांच्या नातेवाईकांचे या आरोग्य केंद्रामध्ये हाल होताना दिसत आहे. अकोला पश्चिम मतदार यादीतील गोंधळावरून भाजप आक्रमक आहेत. निवडणुका जवळ आल्या की मतदार यादीतील चुकांचा मुद्दा नेहमीच समोर येतो. विरोधी पक्ष अनेकदा निवडणूक आयोगाचे लक्ष यादीतील त्रुटीकडे वेधतात. मात्र आता सत्ताधारी भाजपनेच निवडणूक आयोगाच्या चुकांवर बोट ठेवले आहे. अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघातील पराभव भाजपला रुचलेला नाही आणि त्यामुळे आगामी महानगरपालिका निवडणुकांमध्ये या चुका टाळण्याचा भाजप प्रयत्न करत आहे. भाजपचा आरोप आहे की अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या मतदार यादीत मोठ्या प्रमाणात अनियमितता आहे. उदाहरणार्थ, विधानसभेच्या इतर मतदारसंघातील मतदारांची नावे, एकाच मतदारांची अनेक वेळा नोंदणी. अकोला पश्चिममध्ये चोवीस हजारहून अधिक मतदारांची नावे दोन तीन वेळा नोंदवली गेली आहेत. या मतदारसंघात इतर मतदारसंघातील मतदारांची नावेही समाविष्ट आहेत. भाजपचे माजी महापौर विजय अग्रवाल यांनी निवडणूक आयुक्तांकडे तक्रार केली आहे की या मतदारसंघातील इतर मतदारसंघातील मतदारांची आणि दोनदा नोंदवलेली नावे वगळण्यात यावीत, याची चौकशी केली जावी आणि इतर मतदारसंघातील मतदारांची दोनदा नोंदवलेली नावे हटवण्याची मागणी केली आहे. बाळापूर मतदारसंघातील एक हजार चारशे मतदारांची नावेही अकोला पश्चिममध्ये समाविष्ट आहेत. या संदर्भात भाजपने निवडणूक आयोगाला पुरावेही सादर केल्याचा दावा केला आहे. त्यामुळे निवडणूक आयोग या प्रकरणी काय निर्णय घेतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. भाजपने मनपा निवडणुकीपूर्वीच या प्रकरणी तक्रार दाखल केल्यामुळे मनपा निवडणुकीपूर्वीच आरोप प्रत्यारोपाचे राजकारण सुरू होईल. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
बहुत होगी प्यार की बात, अब हम अपने हिसाब से बात करेंगे. एक साल होने को आया, ये सरकार हमारी बात नहीं सुनेंगे तो हमारे काम कब करेंगे? नहीं सुनेंगे तो फिर कुछ सुनाने की हम कोशिश करेंगे. अब सरकार सुनती कैसी ये भी हमें आता है, लेकिन हम चाह रहे थे कि थोड़ा प्यार से हो जाए. अब प्यार से नहीं होगा तो फिर अपने स्टाइल से बात करेंगे.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. अकोला जिल्ह्यात गेल्या चार दिवसांपासून पावसाचं प्रमाण कमी जास्त स्वरूपात सुरू आहे. हवामान विभागाने जिल्ह्यात पुढील तीन दिवसांसाठी येलो अलर्ट जारी केला आहे. मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. जिल्ह्यातील काही तालुक्यांमध्ये जोरदार पाऊस झाला आहे, तर काही ठिकाणी तुरळक सरी कोसळल्या आहेत, ज्यामुळे पावसाच्या या अनिश्चित स्वरूपाबद्दल आश्चर्य व्यक्त होते. चार दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे अकोला जिल्ह्यातील बाळापूर, पातूर आणि बार्शीटाकळी तालुक्यात चांगला पाऊस झाला आहे. दुसरीकडे अकोला शहर, मूर्तिजापूर, तेल्हारा आणि अकोट तालुक्यात काही ठिकाणी जास्त तर काही ठिकाणी कमी पाऊस झाला आहे. हा पाऊस शेतीसाठी अनुकूल मानला जात आहे. जिल्ह्यात आतापर्यंत सरासरी दोनशे एक्क्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जरी गेल्या चार दिवसापासून पाऊस पडत असला तरी अनेक ग्रामीण भागांना अजूनही जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे. गतवर्षीच्या तुलनेत पावसाचे प्रमाण बाळापूर, पातूर आणि बार्शीटाकळी तालुक्यांमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी पावसाचे प्रमाण वाढले आहे. अकोला आणि मूर्तिजापूर तालुक्यांमध्ये पंच्याहत्तर टक्के कमी पाऊस झाला आहे. अकोट आणि तेल्हारा तालुक्यांमध्ये ऐंशी टक्के जास्त पाऊस झाला आहे. तालुकानिहाय पावसाची आकडेवारी: अकोला दोनशे तीस मिलीमीटर, अकोट दोनशे चौसष्ट मिलीमीटर, बाळापूर तीनशे पंचवीस मिलीमीटर, पातूर चारशे सत्तावीस मिलीमीटर, मूर्तिजापूर दोनशे अडतीस मिलीमीटर, तेल्हारा दोनशे सेहेचाळीस मिलीमीटर, बार्शीटाकळी दोनशे सव्वीस मिलीमीटर. अकोला शहरात डॉक्टर उदय नाईक यांनी लावलेल्या रुग्णसेवा रूपी वृक्षाचे आज वटवृक्षात रूपांतर झाले असून ॲडव्हान्स होमिओपॅथीने अनेक असाध्य आजार बरे करण्याची किमया महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर प्रथमेश उदय नाईक यांनी केली आहे. नाईक होमिओपॅथी गेल्या चाळीस वर्षापासून अविरत रुग्णसेवेत आहे. येथे आजार मुळापासून नष्ट होत असून कुठल्याही प्रकारचा दुष्परिणाम होत नाही. त्यासोबतच अनुभवी आणि तज्ज्ञ डॉक्टरांची टीम कार्यरत आहे. ज्या रुग्णांना कुठेही फायदा झाला नाही अशा रुग्णांनी एकदा अवश्य भेट द्यावी. तसेच अधिक माहितीसाठी एक्क्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकाहत्तर एकोणतीस आणि एक्क्याण्णव तीस झिरो एक एकसष्ट एकोणतीस व नाईक होमिओपॅथी डॉट कॉम यूट्यूबवर संपर्क साधावा.
काय त्रास होता आपल्याला इथे यायच्या आधी?
अ, लठ्ठपणा होता आणि कॉन्स्टिपेशन आणि अ, असं खूप लो वाटायचं, एनर्जी नाही राहायची.
आता कसं वाटतं एक महिन्याच्या ट्रीटमेंटनंतर?
बराच फरक जाणवला आहे आता आणि अ, व्यवस्थित असं स्ट्रेस लेवल जरा कमी झालं आहे, कॉन्स्टिपेशनचा पण त्रास कमी झाला आहे आणि वजन पण बऱ्यापैकी कमी झालं आहे.
कि ओके. किती किलो वजन कमी झालं आहे तुमचं?
एक समवेअर अराउंड साडेचार ते पाच किलो कमी झालं आहे.
किती टक्के आराम आहे आपल्याला?
आत्तापर्यंत चाळीस टक्के.
आणि नाईक होमिओपॅथीच्या ट्रीटमेंटनी समाधानी आहात का?
हो हो, पूर्णपणे.
Okay, thank you.
Neeta या रुग्ण म्हणाल्या, नाईक होमिओपॅथीमध्ये येण्याआधी लठ्ठपणा आणि अपचनाचा खूप त्रास होता. एनर्जी लेवल राहत नव्हती, नेहमी थकल्यासारखे जाणवायचे. आता नाईक होमिओपॅथीमधील ॲडव्हान्स होमिओपॅथी उपचाराने एक महिन्यानंतर माझे जवळपास पाच किलो वजन कमी झाले. अपचनाचा त्रास कमी झाला, स्ट्रेस लेवलही खूप कमी झाले. आता नाईक होमिओपॅथीमधील उपचाराने मी पूर्णपणे समाधानी आहे, असा दावा केला आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून कामगार कल्याण मंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या हितासाठी कार्यरत असलेल्या महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ कर्मचारी सहकारी पतसंस्थेची सव्वीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात पार पडली गेली. गेली पंचवीस वर्ष संस्थेचे कार्य अविरत सुरू आहे, याचे श्रेय संस्थेच्या सर्व सदस्यांना जाते, असा विश्वास कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला आहे. अकोल्यातील सेंटर प्लाझा हॉटेलमध्ये कामगार कल्याण मंडळ कर्मचारी सहकारी पतसंस्थेची सव्वीसवी आमसभा मान्यवर आणि शेकडो कामगार सदस्यांच्या उपस्थितीत झाली. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून सहाय्यक कल्याण आयुक्त वैशालीताई नवघरे उपस्थित होत्या. तर मंचावर मान्यवर महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ कर्मचारी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष कैलास बचे, उपाध्यक्ष विजय रामटेके, सचिव सुरेंद्र शिरसाट, कोषाध्यक्ष मोहन तायडे, संचालक सुभाष लहाने, प्रमोद घोडाचर, विनोद देशमुख, मनीष सरदार, महिला संचालक ज्योती खत्री आणि किरण भोंगे उपस्थित होत्या. अतिथींच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी सहाय्यक कल्याण आयुक्त सौ वैशालीताई नवघरे यांचा संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच संस्थेच्या निरंतर प्रगतीसाठी कार्य करणाऱ्या सर्व संचालक मंडळाच्या सदस्यांचा सहाय्यक कल्याण आयुक्त सौ नवघरे आणि संस्थेचे अध्यक्ष कैलास बचे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाबद्दल आणि संस्थेच्या निरंतर प्रगतीबद्दल सहाय्यक कल्याण आयुक्त सौ वैशालीताई नवघरे यांनी शुभेच्छा दिल्या.
कर्मचारी पतसंस्था यांचा सव्वीसावा आमसभा या ठिकाणी आयोजित केली होती. सर्व भागधारक आणि संचालक मंडळाला माझ्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
कैलास वचे यांनी संस्थेच्या निरंतर प्रगतीची आणि संस्थेच्या सर्व सदस्यांकडून मिळत असलेल्या सहकार्याची प्रशंसा केली.
महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ सहकारी कर्मचारी पतसंस्था अकोला या पतसंस्थेची आज सव्वीसावी वार्षिक आमसभा हॉटेल सेंटर प्लाझा अकोला येथे आयोजित करण्यात आलेली आहे. या पतसंस्थेचे एकूण एकशे तेरा भागधारक आहेत. या पत ही पतसंस्था अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारे काम करत आहे. पतसंस्था भागधारकांना जे कर्मचारी फुल टाईम आहे त्यांना रुपये पाच लाखापर्यंत कर्ज वाटप करत आहे. अर्धावेळ कर्मचारी यांना एक लाखा रुपये एक लाख रुपयापर्यंत आपण पतसंस्थेमार्फत कर्ज देत आहोत. यावर्षी पतसंस्थेला जो नफा झालेला आहे त्या नफ्याच्या विनियोगातून आपण भागधारकांना लाभांश डिव्हिडंडच्या रूपात आठ टक्के एवढा आपण यावर्षी देत आहोत. त्याबद्दल संचालक मंडळाला खरोखरच आनंद होत आहे की आपण आपल्या भागधारकांना एवढ्या चांगल्या प्रकारे डिव्हिडंड वाटप करतो याचा मनस्वी आनंद होत आहे. आणि या पतसंस्थेचा पुढील कार्यकाळ हा अतिशय चांगल्या प्रकारे कार्यरत राहो, कारण आजपर्यंत या पतसंस्थेचा जो कारभार आहे, मी मागील तीन वर्षापासून या पतसंस्थेचा अध्यक्ष असून माझ्या संचालक मंडळाने जे चांगल्या योजना या पतसंस्थेमार्फत राबवलेल्या आहेत ते खरोखरच आनंदाची बाब आपणाला या ठिकाणी म्हणता येईल. मी पुनश्च आपल्या पतसंस्थेला मनस्वी शुभेच्छा देतो आणि पुढे पतसंस्था ही उत्तरोत्तर प्रगती करत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमात सेवानिवृत्त भागधारक तसेच दहावी आणि बारावीमध्ये गुणवत्ता यादीत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या पाल्यांचा सत्कार अतिथींच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे संचालन आणि आभार प्रदर्शन संस्थेचे विजय रामटेके यांनी केले. यावेळी संस्थेच्या वतीने उपस्थित कर्मचाऱ्यांना लाभांशांचे वितरणही करण्यात आले.
वाशिमच्या कामरगाव येथील जिल्हा परिषद शाळा जीर्ण झाली असून कोसळण्याच्या मार्गावर आहे. दरम्यान पावसाळा सुरू असल्याने ही इमारत कोसळण्याची शक्यता अधिक वाढली आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे गंभीरतेने लक्ष देण्याची मागणी पालक वर्गातून केली जात आहे. वाशिम जिल्ह्यातील कामरगाव येथील जिल्हा परिषद शाळेची इमारत ही जीर्ण झाली असून या धोकादायक इमारतीत एक हजार दोनशे एक्क्याण्णव विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मात्र या इमारतीची अवस्था इतकी गंभीर झाली आहे की इमारतीच्या भिंतीमध्ये अनेक ठिकाणी मोठे मोठे भेगा पडल्या आहेत. अशा अवस्थेत शाळेत शिक्षण देणे सुरूच आहे. अशा जीर्ण इमारतीत शिक्षण देणे म्हणजे विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळण्यासारखे आहे. मात्र तरी प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असून लक्ष देण्यास तयार नसल्याचे दिसून येत आहे. सध्या पावसाळा सुरू असून अनेक ठिकाणी जीर्ण इमारत कोसळल्याच्या घटना समोर येत आहे. या घटनांमध्ये अनेकांनी आपले जीव गमावले आहे. यामुळे भविष्यात कामरगाव येथील जिल्हा परिषद शाळा कोसळली आणि जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण असा प्रश्न विचारला जात आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष देऊन जीर्ण झालेली जिल्हा परिषदची धोकादायक इमारत पाडून नव्याने उभारण्यात यावी अशी मागणी पालक वर्गातून होत आहे.
मी कामगाव येथील नागरिक असून मी सध्या जिल्हा परिषद शाळा कनिष्ठ महाविद्यालयाला भेट दिली असता ही रू ह्या जिथली शाळा आहेत ह्या पूर्ण जीर्ण झालेल्या आहेत. हे पूर्ण टोटल पूर्ण बांधकाम एकोणीसशे सहासष्टचं आहे. आज त्याला अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाले आहेत. ठिकठिकाणी ठिगळ पडले आहेत, छज्जे छज्जे तुटलेले आहेत, त्यानंतर काही ठिकाणी पोपळे पडलेले आहेत. या ठिकाणी जे विद्यार्थ्यां विद्यार्थी विद्यार्जन घेतात त्याचा जीव जीव मुठीत आहेत. तसेच शासनाने रामनगरमध्ये जवळपास अठरा ते वीस खोलीचं बांधकाम नवीन बांधकाम केलेलं आहे. त्यामध्ये सध्या ह्या शाळा अद्यापही गेलेल्या नाही. ह्या व ह्या कोण्या कारणाने त्या ठिकाणी गेल्या नसून अद्याप त्या ठिकाणी का गेल्या नाही? तसे.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एमबीपीएस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एमबीपीएस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. अखिल महाराष्ट्र Federation of Principal Association of Non Government कॉलेजचे चाळीसवे वार्षिक राज्यस्तरीय अधिवेशन पंचवीस आणि सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अमरावती येथे होत आहे. श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अधिवेशनाचे आयोजन केले असून राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते उद्घाटन झाले. महाराष्ट्रातील सुमारे चारशे प्राचार्य यामध्ये सहभागी आहेत.
नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरणांचे समर्थन करताना केवळ बेरोजगारांची फौज निर्माण करणारे शिक्षण नको, तर त्या भागाची गरज तसेच आवश्यकतेनुसार अभ्यासक्रम तयार करण्यात यावे, असे चंद्रकांत दादा पाटील म्हणाले. या अधिवेशनाचा मुख्य उद्देश महाराष्ट्रातील प्राचार्यांना श्री शिवाजी शिक्षण संस्था आणि शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या कार्याचा परिचय करून देणे, तसेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस व सखोल विचारमंथन आणि चर्चा करणे हा आहे, असे श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख यांनी अध्यक्षस्थानाहून बोलताना सांगितले. श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती वैद्यकीय महाविद्यालय परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते उद्घाटन झाले. राष्ट्रीय मूल्यांकन आणि मान्यता परिषद तसेच राष्ट्रीय तंत्रज्ञान मंचचे अध्यक्ष डॉक्टर अनिल सहस्त्रबुद्धे, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते, लक्ष्मीनारायण इनोव्हेशन टेक्नॉलॉजी विद्यापीठ नागपूरचे कुलगुरू डॉक्टर अतुल वैद्य, आमदार किरण सरनाईक, उच्च शिक्षण संचालक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर, विभागाचे उच्च शिक्षण सहसंचालक डॉक्टर केशव तुपे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण सुकाणू समिती सदस्य सी ए अनिल राव, अखिल महाराष्ट्र फेडरेशन ऑफ प्रिन्सिपल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर आबासाहेब देशमुख, उपाध्यक्ष प्राचार्य नंदकुमार निकम आणि सचिव डॉक्टर सुधाकर जाधव प्रमुख अतिथी होते. अकोला अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या कर्मचाऱ्यांनी सुरू केलेल्या अकोला ते शेगाव पायीवारीला यंदा पंचवीस वर्ष पूर्ण झाली आहेत. शनिवारी सकाळी पायीवारी अनोखा मंदिर डाबकी रोड येथून निघाली. वारी वर्षातून एकदा असते. या वारीमध्ये बँकेच्या कर्मचाऱ्यांसोबत विविध स्नेही नागरिकांचा सहभाग होता. पाऊस असून देखील उत्साह कुठेही कमी नव्हता. अनोखा हनुमानाचे दर्शन घेऊन वारीला आरंभ करण्यात आला. ही वारी म्हणजे केवळ एक धार्मिक परंपरा नाही, तर श्रद्धा, निष्ठा आणि एकात्मतेचं जिवंत प्रतीक बनली आहे. दोन हजार एक साली गजानन रेलकर यांनी संकल्पना मांडली. त्यानंतर स्वर्गीय ए बी देशपांडे, राम पत्की, हेमंत थोरात, नागोराव माहोरे, विनोद अग्रवाल यांनी श्रद्धेतून वारीचा प्रारंभ केला. त्यावेळी कोणताही घोषणा, प्रसिद्ध किंवा मोठं नियोजन नव्हतं. होता तो फक्त श्री गजानन महाराजांवरील निस्सीम भक्तिभाव आणि चालत जाण्याचा निर्धार. या उपक्रमाला पंचवीस वर्षाचा प्रदीर्घ आणि यशस्वी प्रवास लाभला आहे. आज ही वारी बँकेच्या सर्व कर्मचाऱ्यांची, त्यांच्या कुटुंबियांची आणि अकोल्यातील असंख्य वारकऱ्यांची सामूहिक वारी झाली आहे. या वारीमुळे बँकेच्या सेवकांमध्ये केवळ आध्यात्मिक ऊर्जा वाढलेली नाही, तर परस्पर संबंधही अधिक घट्ट झाले आहेत. या उपक्रमात बँकेचे सर्व स्तरातील कर्मचारी आणि त्यांचे परिवार सहभागी होणार असून या यात्रेद्वारे सामाजिक बांधिलकीही जोपासली जाणार आहे. श्री गजानन महाराजांच्या पावनभूमीकडे नेणारी ही वारी केवळ पायांनी चालत जाण्याची यात्रा नाही, ती अंतःकरणातील विश्वासाची, भक्तीची आणि सेवाभावाची चाल आहे.
पंचवीस वर्षाचा प्रवास म्हणजे श्रद्धेने सुरू झालेल्या संकल्पनाची यशोगाथा आहे. या वारीने अकोला अर्बन बँकेच्या कार्यसंस्कृतीत एक वेगळीच ऊर्जा निर्माण केली आहे. मोकाट कुत्र्यांबरोबर आता सर्वोपचार रुग्णालयात मोकाट म्हशींचा त्रास वाढला आहे. आज सकाळी सर्वोपचार रुग्णालयाच्या आवारात मोकाट म्हशींनी चांगलाच धुमाकूळ घातला. अपघात कक्षाजवळ आणि संपूर्ण परिसरात या म्हशींचा संचार दिसून आला. रोज रुग्णालयात आलेल्या रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना मोकाट कुत्र्यांचा त्रास होतो. आता तर थेट सर्वोपचार रुग्णालयात मोकाट म्हशींच्या त्रासाला रुग्ण व नातेवाईकांना सामोरे जावे लागत आहे. सकाळी रुग्णालयाच्या आवारात अचानक काही म्हशी घुसल्या. त्यांनी अपघात कक्षाजवळ तसेच इतरही परिसरात मोकळेपणाने फिरण्यास सुरुवात केली. यामुळे रुग्णालयाच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून अशा मोकाट जनावरांमुळे कोणताही अनुचित प्रकार घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन योग्य उपाययोजना करावी अशी मागणी आता नागरिकांकडून होत आहे. सर्वोपचार रुग्णालयातील मोकाट जनावरांना वेळीच आवरणे गरजेचे आहे, असे मत नागरिकांनी व्यक्त केले. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक आर आर सी ब्रॉडबँड, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
जनता भाजी बाजारात जाता की आजार विकत घ्यायला? मुख्य बाजारात कमालीची अस्वच्छता, दुर्गंधी. महापालिका यंत्रणेचे बाजाराकडे कायम दुर्लक्ष. शहरातील जुने बस स्थानक बनले गटार. प्रवाशांना धड उभे राहण्यासाठी जागा नाही. निवारात सुद्धा घाण साचलेली दिसते. ग्रामीण भागात शेतरस्त्याची स्थिती बिकट. शेतकऱ्यांना शेतात जाणे झाले कठीण. संबंधित विभागाचे मात्र अक्षम्य दुर्लक्ष. केनवड प्राथमिक आरोग्य केंद्रात गळक्या छताखाली रुग्णांवर उपचार. प्रशासन ढिम्म असून असुविधेचा सामना करणाऱ्या रुग्णांचे हाल. वरिष्ठांनी लक्ष देऊन समस्या तातडीने दूर करण्याची गरज. भाजपच्या निवडणूक आयोगाकडे मुख्य तक्रारी. मतदार यादीत अनेक मतदारांची नावे अनेकदा नोंदवल्याचा आरोप. या बनावट मतदारांची नावे यादीतून वगळण्याची मागणी. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा आर आर सी न्यूज. दोन लाख तेहतीस हजार दर्शकांनी R R C digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत आर आर सीच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आर आर सीचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा आर आर सी डिजिटल अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.